Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, संजय बनसोडे, मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळजी, जलाल उद्दीनजी, इद्रिस नायकवडी, नजीब मुल्ला, शिवाजीराव दलोडे, नरेंद्र राणे, प्रमोद हिंदूराव, संतोष धुवाळी, सुनील गिरी, वसीम बुरान, प्रमोद पाटील, संजय तटकरे, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, सर्व सेलचे प्रमुख, ज्यांचा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी, ज्यांनी आमच्याबरोबर 3 टर्मला विधिमंडळामध्ये आमदार म्हणून काम केलं, ज्यांनी आमच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून काम केलं, असे आपल्या सगळ्यांचे बाबा सिद्दीकीजी, त्यांच्याबरोबर आलेले असंख्य मुंबई शहरातील, माझ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातील आलेले सगळे त्यांचे सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे, आपण संध्याकाळी 5 वाजल्यापासून इथं जमला त्याची जाणीव मला आहे. परंतु बाबा सिद्दीकींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की कशा प्रकारे प्रफुल्लभाईंच्याकडे बाबाची, माझी, सुनील तटकरेंची चर्चा झाली. एक गोष्ट ती पण खरी आहे की आम्हाला सगळ्यांना सुरुवातीला राजकीय जीवनामध्ये काँग्रेसमध्ये खासदार म्हणून कामाची संधी मिळाली, आमदार म्हणून कामाची संधी मिळाली आणि परत एकदा आमदार म्हणून कामाची संधी मिळाली. माझ्या राजकीय आयुष्यामध्ये 3 निवडणुका मी पंजावर निवडून आलेलो आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही राजकीय स्थित्यंतर घडली आणि त्याच्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म झाला. यंदाचं वर्ष हे 25वं वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चालू आहे आणि या 25 वर्षाच्या टप्प्यामध्ये अनेक चढ उतार आम्ही सगळ्यांनी बघितले. सत्तेमध्ये जास्त काळ गेला, विरोधी पक्षामध्ये कमी काळ गेला. अलीकडच्या काळामध्ये महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेण्यापाठीमागची भूमिका ही थोडी बहुत प्रफुल्ल पटेल साहेबांनी सांगितलेली आहे. मित्रांनो, आम्ही जरी महायुतीच्या सरकारमध्ये किंवा पूर्वी आघाडीच्या सरकारमध्ये होतो तरी शिव, शाहू, फुले, आंबेडकर ही विचारधारा आम्ही सोडलेली नाही. ही गोष्ट या सभेच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मला सांगायची. आम्ही सेक्युलर विचारधारेचे लोक आहोत, आपण भारतीय आहोत. अनेक नाना रंगाचे, नाना जातीचे, नाना रंगाचे लोक गुण्या गोविंदानी तुमच्या माझ्या मुंबापुरीमध्ये राहतात, महाराष्ट्रात राहतात, भारतामध्ये राहतात. प्रत्येकाला मान सन्मान मिळाला पाहिजे. कुणालाही असं वाटता कामा नये की हे सरकार आमच्याकरता काम करत असताना आम्हाला कुठेतरी दुर्लक्ष करताय. ज्यावेळेस मी महायुतीमध्ये आम्ही सगळ्यांनी जाण्याचा निर्णय घेतला, मागच्या अर्थसंकल्पामध्ये मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल जे अनेक वर्ष कुणी वाढवू शकलं नव्हतं ते वाढवण्याचं काम आम्ही हसन मुश्रीफ साहेबांनी, धनंजय मुंडेंनी, अदिती तटकरे, संजय बनसोडे सगळ्यांनी करून दाखवलं. तेवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. मगाशी अनेकांनी सांगितलं आम्ही शब्दाचे पक्के आहोत. लोकांना नुसतं भूलभुलैया करायचा, लोकांना काहीतरी वारेमाप आश्वासनं द्यायची आणि त्याच्यातून आपलंसं करायचा प्रयत्न करायचा, ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कालही नव्हती, आजही नाहीये, उद्याही नसणार आहे. आणि त्याच्यामुळे अल्पसंख्याक समाजाला पण भरीव अशा प्रकारची तरतूद कालच्या अर्थसंकल्पामध्ये पुरवणी मागण्यामध्ये आम्ही केली. त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या बद्दलचे अनेक प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही लोकांनी पुढाकार घेतला. आपल्या इथं अनेकदा वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडल्या, परंतु आपण त्याच्यातनं खचून न जाता पुन्हा या महाराष्ट्राला, ह्या मुंबापुरीला मोठ्या धीराने पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आज मला कुणीतरी सांगितलं विरोधक राज्यपाल महोदयांना भेटायला गेलेले होते की हे सरकार बरखास्त करा. आमच्या महायुतीच्या सरकारला आपल्या 225 आमदारांचा जवळपास पाठिंबा आहे, कशा करता बरखास्त करा? त्याच्यामध्ये काही ठिकाणी दुर्दैवी घटना घडल्या, त्याचं समर्थन मी करणार नाही, परंतु त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी जी माजी नगरसेवक घोसाळकरच्या बाबतीत घडली, मॉरिसने ती केली, त्याच्यामध्ये त्याच्या आधी सत्ताधारी पक्षाच्या एका आमदारांनी एक चुकीचं कृत्य केलं. माझ्या पुण्यामध्ये गँगवार मधल्या काही घटना घडल्या, परंतु ह्याच्यातून कायदा सुव्यवस्थेचा काहीतरी बोजवारा उडाला अशा प्रकारचं भीतीचं वातावरण करण्याचा प्रयत्न काही लोकांचा चाललेला आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी बघितलं, 26/11ची घटना देखील बघितली. आम्ही सगळेजण मुंबईमध्ये त्या दिवशी रात्री फिरत होतो, सगळेजण घाबरून गेलेले होते. इतर पण वेगवेगळ्या घटना घडल्यात, परंतु म्हणून काही सरकार बरखास्त करण्याची मागणी कुणी त्या काळामध्ये केलेली नव्हती. सरकार येत असतात, सरकार जात असतात, परंतु समाजाचे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं आम्ही सगळेजण काम करतोय. मित्रांनो, हे सगळं काम करत असताना मला एका गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे की ज्यांनी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलं, ज्या बाबा सिद्दीकींनी या विधानसभा मतदारसंघामध्ये 3 वेळेला आमदारकी त्याच्यामध्ये भूषवली, अशा बाबा सिद्दीकींना राज्यमंत्री म्हणून देखील कामाची संधी मिळाली. बाबा सिद्दीकींनी स्वतःच्या आयुष्यामध्ये कधी एका जातीचं प्रतिनिधित्व केलं नाही. सर्व जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका बाबा सिद्दीकींनी आजपर्यंत केलेली आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बाबा सिद्दीकी त्या ठिकाणी येत आहेत. लोकांच्या मध्ये राहणारे नेते म्हणून बाबाची ओळख आहे. वांद्रा मतदारसंघातून जनतेने अनेकदा त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे, हा त्यांच्या कामाच्या बळावरच दाखवलेला आहे. पूर्वी काँग्रेसचे नेते, ज्येष्ठ नेते आणि लोकप्रिय अभिनेते सुनील दत्त साहेबांनी अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मधून काही धडाडीचे कार्यकर्ते निर्माण करण्याचं काम केलं. म्हणूनच सुरुवातीच्या काळामध्ये बाबा सिद्दीकींची हुशारी, त्यांची तडफ ओळखूनच त्यांना बांद्रा भागातून नेतृत्व करण्याचं पाठबळ हे स्वर्गीय सुनील दत्त साहेबांनी दिलं. बाबा सिद्दीकी यांनी दत्त साहेबांच्या विश्वासाला कधी तडा जाऊन दिला नाही. आज देखील हा निर्णय घेत असताना त्यांच्या मुलीला त्या ठिकाणी विश्वासामध्ये घेऊन त्यांच्यामध्ये एक खरी हकीकत सांगण्याचं काम केलंय. बांद्रा भागात लोकांच्या मध्ये राहून काम करून त्यांचा विश्वास बाबांनी मिळवला आणि ह्याच जोरावर त्यांनी मुंबई महानगरपालिका, मुंबईच्या आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या भागाचं प्रतिनिधित्व केलं. माझा स्वतःचा मी देखील 32 वर्ष खासदार आमदार म्हणून निवडून आलेला कार्यकर्ता आहे. राजकारणामध्ये जो माणूस सातत्याने निवडून येतो तो माणूस लोकांची कामं केल्याशिवाय निवडून येऊ शकत नाही.
त्याच्यामध्ये सतत लोकांच्या मध्ये समरस व्हावं लागतं, त्यांचे प्रश्न समजून घ्यावे लागतात. आपल्या मुंबापुरीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. मित्रांनो, मी आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आत्ताच बाबाशी आणि समीर भुजबळांशी चर्चा करत असताना त्यांनी मला मुंबईच्या बद्दल काही भूमिका सांगितली. एक तर सातत्याने सकाळी लवकर उठून वेगवेगळे भागातले प्रश्न कसे सोडवता येतील, मुंबईचे वेगवेगळ्या ठिकाणचे सबवे असतील, कोस्टल रोड असतील, मुंबईचा आपल्या इथनं न्हावाशेवा शिवडी ब्रिज असेल, त्याच्यामध्ये मुंबईमध्ये ईस्टर्न फ्रीवे असेल किंवा मुंबईची वाहतूक सोपस्कर करण्याच्या करता जलवाहतुकीचाही कार्यक्रम मी संजय बनसोडेला विश्वासामध्ये घेऊन त्याही बाबतीतलं काम आपलं मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे. अनेक जेटी आपण त्या ठिकाणी तयार करतोय, अनेक विमानतळं आपण त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम करतोय. हे कशा करता करतोय की याचा फायदा समाजातल्या शेवटच्या माणसाला झाला पाहिजे, गरीबाला देखील त्याच्यामध्ये झाला पाहिजे. आत्ताच बोलत असताना मागं आम्ही बांधकाम कामगारांचं एक महामंडळ काढलं. हसन मुश्रीफ साहेबांनी अनेक वर्ष त्याचं प्रतिनिधित्व केलं, दिलीप वळसे पाटलांनी केलं. तशाच पद्धतीनं जो कामगार घरेलू कामगार आहे, जो कामगार असंघटित कामगार आहे, त्यांच्याकरता देखील आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. मी आपल्याला विश्वास देतो की आज अनेकांनी पक्षप्रवेश करत असताना त्यांच्याही मनामध्ये काही वेगवेगळे विचार आहेत, वेगवेगळी कल्पना आहे आणि ती कल्पना प्रत्यक्षात आणण्याच्या करता सत्ता हा महत्वाचा घटक असतो. विरोधी पक्षामध्ये राहून कामं होत नाही, नुसता विरोधाला विरोध होतो, मोर्चे काढावे लागतात, आंदोलन करावी लागतात, परंतु त्याच्यातनं प्रश्न तडीस जात नाही. आणि त्याच्याकरता आज वेगवेगळ्या प्रकारच्या योजना मंजूर करण्याच्या करता महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या त्या भागामध्ये निधी देण्याच्या करता एक तर 2022 पासून गेले 2 वर्ष कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. वेगवेगळ्या कार्यकर्त्याला वाटतं खासदार आमदारकी सगळ्याला मिळत नाही, काहींना महानगरपालिका मिळते, काहींना वेगवेगळी महामंडळ मिळतात, काहींना जिल्हा परिषद तालुका पंचायत मिळते. आत्ता देखील बाबाच्या नेतृत्वाखाली अनेक तालुका पंचायतीचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, वेगवेगळ्या गावचे सरपंच, वेगवेगळ्या महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आलेले आहेत. आणि आमचा हाच प्रयत्न आहे की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत, परंतु त्याच वेळेस छोट्या छोट्या कार्यकर्त्याला स्वतःच्या एक कर्तृत्व दाखवण्याची संधी, सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याची संधी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून होत असते आणि ती करण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. त्याबद्दल आपण काळजी करू नका. आज अतिशय तरुणपण कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
त्यांचा उत्साह, त्यांचा जोश, त्यांचं सळसळतं रक्त हे निश्चितपणे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीच्या करता माझ्या मुंबापुरीमध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण अधिक जोमाने करण्याच्या करता बाबा सिद्दीकी आणि त्यांच्या सगळ्या टीमचा अतिशय चांगल्या प्रकारची मदत झाल्याशिवाय राहणार नाही, हा देखील विश्वास मी आपल्या सर्व सहकारी मित्रांच्या समोर व्यक्त करतो. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, बाबा प्रफुल्ल पटेल साहेब, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे, धनंजय, अदिती, संजय बनसोडे सर्वांच्या साक्षीने मी सांगतो, समीरच्या साक्षीने सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आपण अनेक जण पक्षामध्ये सामील झालेले आहात. तुम्ही एक ज्येष्ठ नेते आहात, माजी राज्यमंत्री आहात, त्यांच्या सर्व सहकारी आज आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवारामध्ये आलेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारे अंतर देण्याचं काम आम्हा लोकांच्या हातनं घडणार नाही. त्यांनी टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देण्याचं काम आमच्याकडनं होणार नाही. सिद्दीकी साहेबांनी आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबतचा नवा प्रवास सुरू केलेला आहे. ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि त्यांच्याबरोबर असंख्य सहकारी, मग बंधू असतील, भगिनी असतील, तरुण कार्यकर्ते असतील, हे परिवाराचे सदस्य झालेत. मी त्यांना या निमित्तानं खात्री देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाल्याचा तुम्हाला कधीच पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तुमचा मान सन्मान हा राखला जाईल आणि त्याच्यातून जे आमचे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष जोवारी असतील किंवा बाकीचे कार्यकर्ते असतील, त्यांनाही विश्वास देतो की त्यांनी मनामध्ये ह्या प्रकारची भावना कुठल्याही माझ्या सहकार्याने आणू नये की आता बाबा आणि बाबांचा मोठा ग्रुप आल्यानंतर आपल्याकडे काही दुर्लक्ष होईल का. जुन्यांना नव्यांना योग्य पद्धतीनं समन्वय साधून महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे बेरजेचं राजकारण केलं तेच बेरजेचं राजकारण करण्याचं काम आम्ही सगळेजण करून दाखवू. त्यांनीच सुसंस्कृत महाराष्ट्र घडवलाय, त्यांनीच महाराष्ट्राला एक वेगळ्या प्रकारची दिशा दिलेली आहे. ती दिशा आम्ही कधी चुकू देणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्व सहकारी मित्रांना सांगतो. आणि स्वर्गीय सुनील दत्त यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. अशा थोर वेगवेगळ्या मान्यवरांच्या दूरच्या दृष्टीतनच आज महाराष्ट्र घडतोय आणि हा महाराष्ट्र आपल्याला अशाच पद्धतीनं जातीय सलोखा ठेवून कुठेही एकमेकाच्या मध्ये अंतर आपल्याला ठेवायचं नाही. आपण सगळेजण एका परिवारातले आहोत, आपण सगळेजण भारतीय आहोत, हीच आपली सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. अशा प्रकारचे मी विचार तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिकेमधला देखील निधी हा आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये देण्याच्या करता मी माझा सर्वस्व पणाला लावीन, अशा प्रकारची खात्री मी तुम्हाला सगळ्यांना देतो. सातत्याने आपण एकमेकाच्या संपर्कामध्ये राहू, कधीच एकमेकाला अंतर आपण पडू द्यायचं नाही. आणि आज ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांचं खूप मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, परिवारामध्ये बाबा आम्ही तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही फार महत्त्वाचा आणि चांगला निर्णय घेतला, तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
अभी सभी लोग अभी दूसरे बोलो ना, क्या करना है? हाँ, राष्ट्रगीत करो, राष्ट्रगीत करो, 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 राष्ट्रगीत.
हॅलो, या ठिकाणी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपवणार आहोत. कार्यक्रम संपवण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. राष्ट्रगीताला सर्वांनी सुरुवात करायची आहे. राष्ट्रगीत सुरू करून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपवू. सर्वांनी उभं राहायचं आहे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता,
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे.
जय.
धन्यवाद.